होय वा.
काय ग?
अव तुमचा भाव भाऊजाई काय बी माझ्या वाळ लावते ती राव. बांबूच मोडला म्हणते मी येळू कशाला मोडलाय सांगा. पाय फक्त दिला ते कंडकच पडला, मी काय करणार त्याला सांगा तुम्ही. हा
आता तो पाय दिला म्हणजे तोच मोडला ना.
आव नुसता पाय पडला ते मोडला.
मोडतो कसा?
मोडतो कसा म्हणजे?
अगं येळू पाच माणसाला मोडत नाही आणि तो एकटीनं मोडला.
हा आव त्याला 10 वर्ष तर झालं असल्यावर मोडायला नाही तर काय जिवंत राहील का ते सांगा. सांगा तुम्ही सांगा. हा
नाही नाही, तो आम्ही पाणी मारतोय घराला आणि आमचा हात पोचत नाही तर म्हणून आम्ही येळूला ती बांधलं होतं टिबाईची नळी आणि तो म्हणजे मोडून टाकलं. आज पाणी मारलं नाही, निम राहिलंय की दुसरा येळू आणलाय आम्ही एका.
मारा की मग पाणी. आता का बसला?
हा
आता का बरं बसलाय? मारा की पाणी. हा
कटाळू आता मला बसू दे का नको आहेस
कटाळाय मला काय सांगू नका हो का. तुम्ही सोनं घेतल्याशिवाय मी तुम्हाला काय तुम्हाला घर पूर्ण होऊन देत नाही, एवढं ध्यानात ठेवा, कळलं का?
का?
नाही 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 नाही, मी घर झाल्याशिवाय तुम्हाला काहीच करत.
अगं तुझ्या बापानं सोनं घेतलं होतं का? 1,10,000 रुपये तोळा झाला.
आवाज तेवढं झालंय. भाऊ जायला कसं म्हणला तुला पैसे मारतो दिवाळी झाल्यावर.
मग असं करतो, 6 महिन्यानंतर तुझ्या मनासारखं होईल तोपर्यंत इथं आम्हाला मदत करू लाग.
हा नाही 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 नाही, आता तुम्ही घेताय का? चला आपण दोघं जाऊया गाडीवर.
आता नाही एखादा
आता ऊन पडलंय, जनावर वाटलं तर पाणी पाजू लागते. चला म्हणते मी तुम्हाला.
मला आता खायला आण नाही, मला आता लोकांचं पैसे उचलून खायचं आहे.
हा काय म्हणजे कणग्या भरलेले की 3 कणग्या भरलेले. हा त्याचं खावा की बाजरी दळून आणून भाकर करून खावा.
मग नुसतं बाजरीनं पोट भरते का? गहू बी वाढायला लागते दिवसात.
मग काय पाय आवा तुम्हाला गहून चपात्या घालून तर तुम्ही असं झाला आ आणि अजून तुम्हाला चपात्या खायच्या ते
बाबा नाटकं करू नको, जा इथनं उठून जा कामाला.
नाही जात का बरं का? चाल हा कामाला जायला माझ्या सासूला कवा कामाला लावून नाही तुम्ही लावून मी जाते काय आता?
मग घरचं काम इटा येईल देऊ लाग. मग
रोज करायला लावलंय काय मला? नाही नाही, रोज करायला लावलंय का मला? हा तुम्हाला इट्या देऊ लागायच्या आणि हे करायचं आणि कोणाच्या बापाने सांगितलं बाया? मरते तिकडं. हा उठ ग कळीन बस पाटकोळी म्हणल्या आणि माझ्यात काय नखराया?
नाही नाही, सगळा तुझ्या अंगात लय नखरा आहे.
तुमच्या भाऊजाईच्या अंगात नखराय का माझ्या अंगात नखराय एवढा मला सांगा. नाही नाही, तुम्हाला किती भाऊजाई ना कशात म्हणते ह्याच्यातनं वडलं तर तुम्ही म्हणणार माझ्या भाऊजाईनं फुलातनं वडलं, माझी भाऊजाई लय चांगली. असा आहे तुमचा खेळ. म्या वळखलंय तुम्हाला. तुम्हाला काय म्या कच्चं वळख नाही, पूर्णपणे वळखलंय.
बरं असं करा करू आता.
हा कालवा करणं काय नीट नीटकं वागायचं. तुम्ही तिला तिच्या पुरींच्या नावावर पैसे टाकायचे नाही तर सांगा तिला टाकत नाही म्हणून.
नाही खिशात तर टाकतोय काय आता?
हा नाही नाही, दिवाळी झाली म्हणून दिवाळी झाल्यावर टाकतो मला का बरं म्हणला तुम्ही?
मग दिवाळी झाल्यावर टाकायचं इथं.
आणि मग मला सोनं घ्या 10 तोळा मग.
मग आता काम करू लाग, दिवाळी झाल्यावर घ्यायचं.
हा आता 4 घ्या आणि परत 4 घ्या.
असं कर, मला इकून इकडं.
तुम्हाला काय कोण घेणार आहे असं? नाही ना, तुम्हाला कोण घेणार आहे या? आ मला तुम्ही काय बी करा, काय बी करा, या जर पैसे उचला, पण मला आणा म्हणजे आणा सोनं. आता त्याशिवाय तुमची
आई ही जमीन सगळी इकावं लागेल.
एका काय होत नाही एकलं जर उलट पैसा चैनीत खाऊ आपण. आज तूप खाऊ, उद्या साखर खाऊ, वेगळे वेगळे पदार्थ खाऊ, करून खाऊ घरी. हा, टेन्शन घेऊ नका. जीवन हाय तवर लेन नेसून घ्या, नाही परत काय आहे व? आ आला न गेला, यायचं आणि जायचंय. काय द्या जाताना काय घेऊन जात नाही सगळं. तुम्ही घर घेऊन जाणार नाही आणि मी सोनं बी घेऊन जाणार नाही, दोन्ही बी हिथंच राहणार आहे. म्हणून म्हणते लय हाव हाव करू नका. घर बांधायचंय ना अमकं बांधायचंय, फलानं बांधायचंय. हा, सोनं घेतलं तर गळ्याला लिहून लसून तरी हावच तर होईल ना. ऐकताय का माझं? औ
तुझं ऐकून ऐकून माझा मेंदू बाहेर झाला.
बाहेर झाला वे. नाही नाही, भाऊजाईचं ऐकतो ना, भारी वाटत आहे का नाही व? हा,
माझ्या भावाला काय बोलायचं नाही.
भावाला नाही, भावाला बायकोला नीट वळण शिकव म्हणून. भावाला लय फेपरल्यात बायको बोलते, एवढी जण ठेवा मला.
ती कारभार चांगला करतोय म्हणून तर तुम्ही खाताय.
कशाचा कारभार आहे? आव त्यांच्या भाऊच्या हातात कारभार दिला म्हणून तर घर फुटायची वेळ आली. ही भाऊजी मुळे पुण्मीमुळे झालं, नाही तर कोणामुळे सकट घरात काय झालं नाही. ही मी सांगते. आ ही ह्यांना वाटतंय आपण दोघं कारभार आणि कारभार झालं पाहिजे. मग आम्ही काय रोजगाराचं गडे आहे काय? आ उठायचं, दररोज काम करायचं. कोणाच्या बापाने सांगितलंय?
अख्ख्या घराला एकट्यानं पाणी मारले तुम्ही बाकीचे कोणी काय केले?
कोणी? मी होय, मग आमची काय करायची गरज आहे? आणि आमची काय करायची गरज आहे? आम्हाला पैसे देताय का?
आता तुम्हाला मागाय सुद्धा हक्क नाही.
हा, हक्क कसा नाही? हक्क काय मंत्र मागते हा.
आता मी तुला घटस्फोट देणार आहे.
हा, घटस्फोट द्यायला नाही नाही, घटस्फोट द्यायला अजून लय दिवस आहेत. अजून तुम्ही तर नाही म्हातार झालं एवढं ध्यानात ठेवा. औ
येडापणा करायचा नाही. काम केलं तर इथं तुला ठेवणार आहे, नसेल तर माहेरला रवानगी.
आ होय, माहेराला रवानगी. नाही नाही, काय करायचं सांगू का? मी माहेराला जाणार, फक्त तुम्ही काय करायचं, मला सोडा यायचं. येणार का? नाही नाही, येणार का तेवढं सांगे. आता का घुम्यावणी बसलाय व? आ अय होय वा. औ आता कुठं वाचा गेली?
उगाला करू नको.
नाही नाही, वाचा कुठे गेली तेवढी सांग मला. तुम्ही सोडा येत तर मी राहते काय बाप्पाच्या जाऊन, पण तुम्ही सोडा यायला पाहिजे तर राहणार, नाही तर ए बादरिंगर सोडती काय? आ नाही नाही, तुम्ही यायचं सोडाय. आता बघू तुमच्यात किती ताकद आहे, मला बघायचं या.
आ नुसतं उचलायची जीभ लावायची थोबाडाला.
नाही नाही, त्या तुझ्या आई बापाला आता फोन लावतो आणि त्यांना सांगतो, असंच लेकीला वळण शिकवलं.
माझ्या आई बाप्पाला लावायची फोन, तुमची काय गरज आहे? हा असंच आहे म्हणणार आहे वळण मला. हा असंच आहे वळण. माझ्या आई बाप्पाचं तुम्हाला नाव घेतल्याशिवाय पोटाला अन्न पाणी जात नाही काय की.
न्या म्हणतो त्यांना, तुमची लेक घेऊन जावा म्हणतो, अजिबात इथं ठेवायची
हा घेऊन का जाते ते? ते म्हणते दिली त्या दिवशी मेली. मला त्या पोरीचा काय सकट संबंध नाही म्हणते.
मग इथं काम करायची,
का बरं कामं करायची त्यांना? काय कामं करायची? पैसे तुम्ही देता कामाला, सोनं नाणं घेता का?
इथं का फुकट खायचं?
का बर काय बर करायचं मग?
आता कणकीतली बाजरी सुद्धा घ्यायची नाही.
हा कणगीतली बाजरी नाही घ्यायची जणू तुमच्या काय हा?
फकड्यान काढली आहे बाजरी सगळी.
होय, फाकड्यानं काढली आणि फकडणीनं काढली. म्या काय तुम्हाला हे करत नाही बघ, तुम्हाला मी गोडी सांगते.
पण माझ्या बाजरीला तो हातच लावायचा नाही, लावायचाच नाही,
लावणार मी नाही दळण आलं तर पीठ आणून खाणार तुमच्यात.
अजिबात हात लावायचा नाही.
अजिबात नाही. तुम्ही काय एका जागेला बसून नसताय, त्यामुळे माझाच डाव लागतोय, देणार ठेवा फक्त. तुम्ही मला तेवढं सांगा, मला तुम्ही सोनं कवा घेताय?
चिचूक घेतो, चिचूक आता चिचले लागली, चिचला चिचूक आणून देतो पोतभर.
नाही चिच आहे का तुमच्या रानात बाग एवढी? नाही रानात चिच आहे का तुमच्या? आ आव सोनं घ्या, येड्याम करू नका. ते घर काय परत होईल? आ भाव तुमच्याकडून स्वार्थ साधल साधल आणि तुम्हाला परत म्हणाल आज माझी बायको अशी म्हणते मला काय तुझ्या संग बाबा राहायचं नाही म्हणल्यावर मग काय करणार? असं आपटून आणि असं बोंबलून सकट माघारी येत नाही.
ए माझा वाघ तसा कधीच म्हणत नसतो.
म्हणा नाही नाही म्हणल्यावर काय करायचं? आ म्हणत नसतो.
ए म्हणतच नसतो.
असं करून नाही नाही म्हणून टकरी भाव बसला इथं, इथनं वगून सोडाय 4 ते 6 महिन्यातच भाव तुमचा करतोय बघा. घर चांगलं बांधूस तोर हे भाव नुसता उड्या मारणार, माझा भाव माझा भाव. आ परत म्हणणार ए बाबा वायलं राहा, मग काय करणार? ना ना काय करणार सांगा की. आ एवढं झटून झोंबून काम केलेलं तुम्हाला परत घर मिळणार. म्हणून आता म्हणते हाय असं राहू द्या, वाटून घ्या आपल्याला. त्यांना बी घर नगून आपल्याला आपण परत पैसा आले हळूहळू बांधत बसू. आणि इकडं त्यांना त्यांची वाटणी आपल्या इकडं
उगा कालवा करू नको. तुझ्या पशी बसून बसून इथं माझ्या पशी कशी आले तू इथं?
का बरं आली माझी?
इथं यायचं नाही.
तुम्ही मला सोनं घ्यायचं, तिच्या पुरीच्या नावावर पैसे टाकलं बघा तुम्हाला मी टाकणार मग दावील माझा इंगा.
हा ए टाकणार आहे, टाकणार आहे. आता तुझ्या नावावर काय नाही,
माझ्या नावावर काय नाही, पण तुम्हाला मी इंगा दावते का नाही बघा की.
आता सगळं रेकॉर्ड माझ्या नावा करून घेणार.
होय
ही 7-12 सगळं माझ्या नावा करून घेणार.
आणि भाव बसल बोंबलाच माझ्या नावावर नाही म्हणून. भावाने स्वतःच्या नावे केलं परत काय उड्या मारायच्या आता थया थया.